ओम श्री साईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगाव यांच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मंगळवारी एस आर केदारी बालक मंदिराच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सुप्रसिद्ध व्याख्यात्या व सामाजिक कार्यकर्त्या सौ शीतल ठुसे व व्याख्याते राजीव पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ओम साई शिक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश गडगे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. जुन्नर तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष रमाकांत कवडे, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख मंगेश मेहेर, अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कानडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी यश श्रीकांत फुलसुंदर, मृदुला मंगेश मेहेर, प्रणवी गणेश बिडवई, आदित्य बबन सानप, स्वरांगी संदीप थोरात, अथर्व अंबादास वामन, वेदिका दिनेश मेहेर, आयुष मिलिंद औटी, अपूर्वा विजयकुमार वामन व श्रीनिवास ज्ञानेश्वर शिर्के या यशस्वी विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन साईनाथ कनिंगध्वज यांनी केले, तर आभार विजय नागरे यांनी मानले.
सन्मानित केलं जात आहे. बारावीच्या परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेला, ज्याच्या नावामध्येच यश आहे, या यशचं आपण एकदा जोरदार टाळ्यामध्ये अभिनंदन करूया. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या परीक्षेत गुणवंत विद्यार्थी म्हणून यशला सन्मानित केले जाते ओम साईराम शिक्षक प्रतिष्ठान नारायणगावच्या वतीनं. एच एस सी परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेल्या मृदुलाला मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित केले जाते. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया मृदुलासाठी. बारावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करून नारायणगाव विभागामध्ये उत्कृष्ट यश संपादन केलेली मृदुला. आदरणीय बिडवई सर या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रणवीच्या वतीनं सर या ठिकाणी सन्मान स्वीकारत आहेत. ओम साईराम प्रतिष्ठानच्या वतीनं प्रणवी आणि पालकांचं खूप खूप अभिनंदन. इयत्ता बारावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे आदित्यनं. एकदा जोरदार टाळ्या आदित्यसाठी. पालकांच्या वतीनं या ठिकाणी हा ओम साईराम प्रतिष्ठानच्या वतीनं सन्मान केला जातोय. सोहम हंडे, आदरणीय दत्ता हंडे आणि पूनम हंडे मॅडम यांना सन्मानित केलं जाते.
इयत्ता बारावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेल्या सोहमला या ठिकाणी सन्मानित. इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे स्वरांगीला या ठिकाणी सन्मानित केलं जाते. आदरणीय ठुसे मॅडम आणि राजीव पाटील सर, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी स्वरांगीला सन्मानित करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या स्वरांगीसाठी आणि थोरात परिवारासाठी. आदरणीय शेलार साहेब, राजीव पाटील सर आणि सन्माननीय ठुसे मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. आदरणीय शेलार साहेब आणि राजू पाटील सर आणि सन्माननीय ठुसे मॅडम यांच्या शुभ हस्ते अथर्वला सन्मानित केलं जाते. एकदा जोरदार टाळ्या अथर्वसाठी. या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. दहावीच्या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेलं आहे. शेलार साहेब आणि राजू पाटील सर आणि ठुसे मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वेदिकेला सन्मानित केलं जात आहे. पुढील सन्मान मिलिंद आवटी सर यांचे चिरंजीव आयुषला सन्मानित केलं जाते. इयत्ता दहावी दोन हजार पंचवीस या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेल्या आयुषला सन्मानित केलं जाते. एकदा जोरदार टाळ्या आयुषसाठी. यानंतर पुढील सन्मान विजयकुमार वामन सर यांची कन्या अपूर्वा विजय सन्मानाचा स्वीकार करतील. आदरणीय शेलार साहेब, ठुसे मॅडम यांच्याकडून अपूर्वाला सन्मानित केलं जातं. हो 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 हो.
गौरवाचा सोहळा. विद्येच्या दीपांनी उजळली वाट, यशाचे हिरे आज घेतात हातात हात. स्वप्नांचे नभ घाटणाऱ्यांची रेघ, कष्टाला मिळते आज साजेशी मेघ. बारावीचे तारे हे उठावदार आहेत. यश फुलसुंदर तेजाचा दरबार, यश फुलसुंदर. मृदुला मेहर शांत गोड बोल, जिद्दीची आहे तिची वेगळी पोल. प्रणवी बिडवई जिंकते मन, अभ्यास हेच तिचं खरं धन. आदित्य स्थानक चतुर आणि धीट, सतत उंचीवर ठेवतो आपली सीट. दहावीची माळ सरस आणि साजेशी, स्वरांगी थोरात यशात असते जी हुशारीची रेषी. अथर्व वामन उत्तुंग भरारी घेणारा पक्षी, प्रत्येक गुणात करतो तो लक्ष्मीची साक्षी. वेदिका मेहेर जिद्दीची ज्योत, तिच्या यशाने झळाळली दिव्य ओत. आयुष आवटी हसतमुख चपळ, ज्ञानाचं रत्न बुद्धीने अफळ. अपूर्वा वामन प्रगतीची चाल, स्वप्नांच्या दिशा गाठते कालो प्रतिदिनाला. श्रीनिवास शिर्के यशाचा सिंहगर्जन, त्याच्या मेहनतीसाठी सलाम अनंतजन. मान्यवरांची छाया या सन्मानामध्ये महादेव शेलार साहेबांच्या शिस्तीचा आदर नारायणगावात.
शीतलताई थुसे मॅडम विचारांचे वारे, तरुणालाई घडवणारे प्रेरणा सारे. राजीव पाटील सर दिशा दाखवणारे दीप, दहावी बारावी नंतर काय ही दिली टीप. कार्यक्रमाचे ठिकाण श्रीमती एस आर केदारी बालक मंदिर सभा मंडप. ओम श्री साईराम शिक्षक प्रतिष्ठान सन्मान सोहळ्यात गुणवंतांचे यश झळकते जणू एक दीप. स्नेही पालक शिक्षक भारले, प्रेमांच्या टाळ्यांनी आसमंत दरवळले, प्रेमांच्या टाळ्यांनी आसमंत दरवळले. विद्यार्थ्यांसाठी ही छोटीशी कविता होती.